आणि म्हणून कुणाच्या मनामध्ये किंतु परंतु नसावं. प्रत्येक व्यक्तीला खासदार साहेब भेटणार आहेत.
टोरेंटचे सन्माननीय शशिकांत कोटेकर, अभिजित.
अरे ये ना मागे. थांब, थांब. हा, जा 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 जा.
टोकन नंबर एक ते पाच झाल्यानंतर पाच ते दहा. एक.
हा, दोनच मिनिटं.
बरोबर, हवा नाही लागत. एक मिनिट, एक मिनिट.
मॅडम, मॅडम,
हवा नाही लागत. थांब, हवा नाही लागत.
जोरदार टाळ्या आपण वाजवणार आहोत. शिवसेना परिवार कळवा यांच्या वतीनं उपस्थित सन्माननीय खासदार डॉक्टर, जोरदार टाळ्या वाजवून डॉक्टरांचं स्वागत करणार आहोत. जर जोरदार टाळ्या, let us have a huge round of applause. जोरदार जोरदार टाळ्या. सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचं आगमन झालेलं आहे. ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहतोय तो क्षण. ज्या नंबरची आगमन
काय करू?
सहा, ख्रिश्चन बंधू आणि भगिनी. टोकन नंबर सहा, ख्रिश्चन धर्माचे बंधू आणि भगिनी. त्यानंतर टोकन नंबर
त्यांनी या ठिकाणी स्टेजवर स्थानापन्न व्हायचंय.
Double nine
थोड्याच वेळामध्ये
triple three.
ज्या ज्याची आपण वाट पाहत आतुरतेने थोड्याच वेळात तुम्हा आम्हा सर्वांचे कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार नव्हे तर आपल्या देशाचं नेतृत्व जगाच्या पाठीवर करणारे असे तरुण तडफदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचं या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये आगमन होणार आहे आणि त्यांच्या सहकार्य संपर्कामध्ये प्रत्यक्ष त्यांना भेटून तुमच्या समस्येचं निराकरण या ठिकाणी. हॅलो, आपली फॉर्मची नोंद झाली, आपल्या नावाची नोंद झाली, आधार कार्डची नोंद झाली आणि त्याच्यावर नंबर पडलेला आहे. त्या नंबराप्रमाणेच या ठिकाणी यायचंय. मध्ये मध्ये घुसण्याचा.
आज कळव्यामध्ये खासदार आपल्या दारी या कार्यक्रमाच्या माध्यमाने कळवा, खारेगाव आणि विटावा या सगळ्या नागरिकांना भेटण्यासाठी आज मी इथे आलोय. सर्व प्रशासकीय अधिकारी देखील आहेत, जेणेकरून लोकांचे प्रश्न तिथल्या तिथे कसे सोडवले जातील याच्यावरती या कार्यक्रमाच्या माध्यमाने भर असतो. असे कार्यक्रम कल्याण लोकसभेमध्ये विविध ठिकाणी आपण करत असतो आणि आज कळव्यामध्ये हा कार्यक्रम करतोय. मिलिंदजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम कळव्यामध्ये त्यांच्या वॉर्डमध्ये मंदार केनी असतील, बाकी आमचे सगळे नगरसेवक असतील, यांच्या या मतदारसंघामध्ये हा कार्यक्रम होतोय आणि मोठा प्रतिसाद जो या कार्यक्रमाला लाभलेला आहे. मोठ्या प्रमाणात लोक इथे आलेले आहेत.
अ, सर, आपण जर बघितलं मंत्री चंद्रशेखर,
अरे आता तुम्हाला हाच प्रश्न होता ना, चला धन्यवाद,
तुम्ही अ, पंतप्रधान यांची भेट.
धन्यवाद.